नमस्कार, मी मर्क्युरी मोघे, वय 57, पेशानं शिक्षक आणि इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये स्पोर्ट्स पर्सन म्हणून ओळखला जाईन असा होतो. मी कॉलेजमध्ये NCCमध्ये पण होतो आणि सायकलिंग हे माझा पॅशन होतं. त्यामुळे कित्येक वर्ष सायकलिंग केलं, ट्रेकिंग केलं, त्यामुळे कुठल्याही प्रकारे श्वास घेण्याचा किंवा इतर त्रास असा वाटत नव्हता. पण काही वर्षानंतर, कॉलेज संपल्यानंतर, सर्व्हिस लागल्यानंतर मग एकदा अस्थमा डिटेक्ट झाला आणि तेव्हापासून थोडासा प्रॉब्लेम जाणवायला लागला. त्याची पण औषधं वगैरे सगळी घेतली, कित्येक वर्ष घेतली. नंतर मग अस्थमा पण पूर्ण बरा झाल्यासारखा वाटला. प्रॉब्लेम सुरू झाला कधी तर साधारणपणे 50शी क्रॉस केल्यानंतर. 50शी क्रॉस केल्यानंतर जिने चढायला उतरायला खूप त्रास व्हायला लागला. मी ज्या क्लासेसमध्ये शिकवतो तिथे काही दिवस कॉम्पिटिशन्स वगैरे होत्या, त्यावेळेस पण शिक्षकांसाठी कॉम्पिटिशन्स ठेवल्या होत्या आणि त्याच्यात 100 मीटर सुद्धा मी धावू शकलो नाही. हे सगळे प्रॉब्लेम्स आल्यानंतर मग मी माझ्या भावाशी पण बोललो, अपोलो मोघे. त्यांनी सांगितलं की तुम्ही माधवबागमध्ये जा आणि तिथे तुम्हाला ट्रीटमेंट करून घ्या म्हणून. त्यामुळे मग मी माधवबाग अमृतवन गोरेगाव पूर्व इथे आलो आणि त्यांनी पूर्ण चेकअप केला. त्याच्यावरती मग त्यांनी मला औषधं दिली, व्यायाम सांगितले, खाण्याचे डाएटसाठी सुद्धा सर्व हेल्प केली. आणि त्यानंतर माझा डिसेंबरमध्ये हा प्लॅन सुरू झाला. 1 डिसेंबर 2024ला प्लॅन सुरू झाला. 2024चा डिसेंबर आणि जानेवारी 2025 या 2 महिन्यात ट्रीटमेंट घेतली. आणि सांगायला अभिमान वाटतो की 26 जानेवारी 2025ला मी गिरनारसाठी माझं नाव नोंदवलं आणि गिरनार पूर्णपणे चढून आलो होतो. साधारणपणे 10,000 स्टेप्स होत्या. चढताना किंवा उतरताना कुठेही दम लागल्याचं काही जाणवलं नाही, हातपाय दुखण्याचं काही प्रमाण आढळलं नाही. ट्रीटमेंट नंतर आज मला खूप चांगलं वाटतंय की माझं ह्या 2 महिन्यामध्ये साधारणपणे 6 किलो वजन कमी झालं. I am feeling healthy. जिना चढताना उतरताना आता काही त्रास होत नाहीये. Thanks to Madhavbaug.
Madhavbaug Goregaon East. Book your consultation. Call 7045092034.